अनेकदा आपल्या जातीमध्ये काही काम करणं हे जातीयवादाचं लक्षण आहे असा चटकन ठपका मारला जातो आणि मराठ्यांवर तो सहजपणानं मोठी संख्या असल्यामुळं, हा फार प्रभावी गट असल्यामुळं सहजच मारला जातो. आपण त्यामुळं आपल्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण करून घेण्याची गरज नाही असं मला वाटतं. जोपर्यंत इतरांचे न्याय्य हक्क हिरावून घ्या, इतरांना लुबाडा, इतरांच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करा, आक्रमण करा, इतरांचा द्वेष करा, त्यांना नेस्तनाबूत करा, त्यांच्या विरोधात हिंसा करा, त्यांना चिरडून टाका, अशा प्रकारचं कोणतंही पाऊल उचललं जात नाही किंवा त्याचं समर्थन केलं जात नाही, तोपर्यंत आपल्या जातीमध्ये प्रबोधनासाठी काम करणं हे जातीयवादाचं आहे असं मी मानत नाही. एक पथ्य, आपल्या जातीचा खोटा अभिमान निर्माण करता कामा नये आणि दुसऱ्या जातीचा द्वेष निर्माण करता कामा नये. हे पथ्य पाळल्यानंतर आपल्या समाजातलं अज्ञान, अंधरूढी, दारिद्र्य किंवा अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतील त्या दूर करण्यासाठी आपल्याच जातीमध्ये प्रयत्न केला तर तेही मानवतेचंच काम आहे, ते जातीयतेचं काम आहे असं मानण्याचं कारण नाही. याला आणखी एक महत्त्वाचं कारण आहे, ते असं की अनेकदा आपल्या जातीतला माणूस आपल्या जातीतल्या लोकांना त्यांच्या अज्ञानाविषयी, शोषणाविषयी, त्यांच्या इतिहासाविषयी, संस्कृतीविषयी काही सांगेल त्यावेळेला त्याचं जितक्या आत्मीयतेनं आणि विश्वासानं ऐकलं जाईल तितकं दुसरं कुणीही त्यांचं प्रबोधन करायला जाऊ शकणार नाही. याचा अर्थ आपल्या जातीमध्येच करावं आणि इतर जातींमध्ये विश्वास निर्माण करून काही करू नये असं मी अजिबात म्हणत नाही. परंतु आपल्या जातीमध्ये केलं तरी ते गैर नव्हे, ते जातीयवादाचं नव्हे, आपलं काहीतरी चुकतंय अशा प्रकारची अपराधाची भावना, गिल्ट कॉन्शियस आपल्या मनामध्ये निर्माण होण्याचं अजिबात कारण नाही. दुरभिमान नको, खोटा अभिमान नको, इतरांना हिणवणं नको, इतरांना छळणं नको, पण आपला विकास साधण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि तो अंमलात आणत असताना आपण काही वाईट वाटून घेण्याचं कारण नाही असं मला वाटतं.